नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि आले बाजार भाव आपण त्याच्यात सांगितला होता आणि त्याच्यामध्ये आपण असं बोललो होतो की येणारा व्हिडिओ गुड न्यूजचा असणार आहे. 100% अशी गुड न्यूज देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पहा. आणि त्या व्हिडिओला एक दादाची कमेंट आहे, भरपूर कमेंट आहे त्या दादाच्या की तुम्ही ज्या शेतामधून व्हिडिओ बनवता आले बाजार भावाचा, त्या शेताचा व्हिडिओ, आले प्लॉटचा व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, आज तो व्हिडिओ बनवत असतानाच आपण आले आले बाजार भाव सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हा आपला एक नंबरचा आले प्लॉट आहे, पाहू शकता तुम्ही. 1 एकरचा आले प्लॉट आहे. एक नंबरचा प्लॉट असं म्हणतो एक, आणि जो 2 नंबरचा आहे मित्रांनो तो पण एकाच दिवशी लावलेला आहे, फक्त हा अगोदर लावलेला आहे म्हणून याला आपण 1 नंबर म्हणतो. आणि तो जो 20 गुंठ्याचा प्लॉट आहे तो आपला त्याच दिवशी लावलेला आहे म्हणून त्याला आपण 2 नंबर म्हणतो मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, आपला 1 नंबरचा प्लॉट. त्या दादाची कमेंट होती की तुम्ही ज्या शेतामधून आले बाजारभाव सांगतात त्या शेताचा तुम्ही व्हिडिओ टाका. तर मित्रांनो पाहू शकता 25 जूनची 25 मेची लावण आहे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आज तारीख 6 आणि आपण आले बाजारभाव आणि गुड न्यूज पण देणार आहे तुम्हाला. काल दिन त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण मित्रांनो. घेणारी पण पाहू शकता तुम्ही, कुठे कुठे बॅक्टेरियल करपा आहे, पण त्याच्यावर आपण स्प्रे घेतलेला आहे मिरवांचा, पाहू शकता तुम्ही. इथं थोडा बॅक्टेरियल करपा आहे. पाची बोटं सारखे नसतात, हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. हे बघा, हा आपला 1 नंबरचा प्लॉट. व्हिडिओ पूर्ण पहा. हे बघा, हा असा इकडं इथं सप्लाय नाही, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. ह्या प्लॉटमधून आपली 50 ते 60 क्विंटलची बेण्याची बुकिंग ही झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, आज आता वळूया आपण आले बाजार भावावर. मित्रांनो पाहू शकता, हीच ती सप्लाय, याच्यावर बसूनच मी असा मोबाईल ठेवत असतो अद्रकीच्या स्टंपला आणि बसून मी व्हिडिओ करत असतो. हीच ती सप्लाईन आज मी हातात घेतलेला आहे मोबाईल. मित्रांनो, आज आहे सोमवार आणि तारीख 6 तारीख आहे. मित्रांनो, आजची बाजारभाव तुम्हाला सांगणार आहे. फुलंब्री तालुक्यामध्ये 42 रुपयाची काढणी आणि नवीन जो माल आहे, नवीन माल, हीच ती गुड न्यूज आहे मित्रांनो. नवीन माल 20 रुपयाने गेलेला आहे मित्रांनो. म्हणून सांगतो तुम्हाला, आपला माल आपण निर्णय घ्यावा, द्यावा की नाही द्यावा. आणि जो 10पासून ते 15पर्यंत व्यापारी घेत आहे नवीन माल खोडव्याचा नवीन, तो आता प्लसमध्ये आहे मित्रांनो, म्हणजे 20 रुपयापर्यंत आहे. आता ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही 10 आणि 15मध्ये सौदा करायचा का नाही करायचा हे तुमच्यावर आहे मित्रांनो. आणि तुमच्याकडे 1 एकर असेल तर 20 गुंठे द्या, एक एक तुमच्या हिशोबानं टप्पा करू शकता आणि स्वतःचा निर्णय स्वतः घ्या. भरपूर शेतकरी मला फोन करतात की काय करावं, मी काहीच सांगू शकत नाही. माल तुमचा आहे, मी फक्त अंदाज सांगत असतो बरं का. तर स्वतःचा निर्णय स्वतः घ्या. आणि ज्या दादाची कमेंट होती, तुम्ही ज्या शेतातून व्हिडिओ बनवता त्या शेताचा व्हिडिओ टाका, तर या व्हिडिओमध्ये सर्व आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, पुन्हा एकदा आले बाजार भाव सांगतो तुम्हाला. 42 रुपयाची खरेदी फुलंब्री तालुक्यामध्ये जुना माल खोडव्याचा आणि जो नवीन माल आहे तो 20 रुपये गेलेला आहे. हीच ती गुड न्यूज आहे मित्रांनो. नवीन मालामध्ये भाव वाढलेले आहे मित्रांनो, हीच ती गुड न्यूज. मित्रांनो, पाहू शकता इथं हुरडा बांड पण आलेले आहे, पाहू शकता तुम्ही. माहीम टूचं आपलं बी नाही मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.